अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं. आणि बाळूमामांनी सुद्धा मायबापापेक्षा जनतेवर प्रेम केलं. आणि बोलू नका बोलू नका विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, बापू कलावंत एक चिकोडी गावचा, हुन्नरगी बेळगाव जिल्ह्याचा एक चिकोडी गावचा बापू कलावंत एक मामांचा भक्त होऊन गेला. मामांचा भक्त होता, पण कसा होता बघा. तो बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा होता. प्रत्यक्ष ऐका नीट, बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा होता आणि मुसलमान समाजाचा असून तो दरोडेखोर होता. तो दरोडे घालण्यात सगळ्यात पुढे होता. पण दरोडे घालत असताना कुठल्याही कामाचा थोडा कंटाळा येतो बरं का. तो रोज चोऱ्या माऱ्या करायचा, दरोडे घालायचा. पण एक दिवस त्याला एक दिवस असा उगवला की बाळू मामा, बाळू धनगर कोण तर आहेत हे त्यांना त्याला समजलं समजलं पण आपण चोऱ्या करतोय, मामांच्या तळावर जायचं कसं हे विचारत होता. पण आमच्या शंकर महाराजासारखा एक मित्र त्याला भेटला. बाळू मामांचा भक्त धनगर होता. धनगराचा मित्र मुसलमान मुसलमान समाजाची मैत्री झाली आणि त्या धनगराच्या मित्राला सांगितलं बापू कलावंताना, अरे मला बाळूमामांच्या तळाव यायचं आहे, बाळूमामांच्या तळाव यायचं आहे, पण कसं कराय कसं जावं लागेल. त्यावेळेस त्या धनगराच्या मित्राने त्या बापू कलावंताला सांगितलं. काय सांगितलं ऐका, इकडे लक्ष द्या माझ्याकडं. त्या धनगराने सांगितलं, ए बापू, अरे बाळूमामांच्या तळाव जायचं असेल तर जरा विचार करून जावं लागेल तुला. काय करावं लागेल? अरे तू तर दरोडेखोर आहे, तू तर चोऱ्या माऱ्या करतो आणि मामांच्या तळावर गेल्यानंतर तुझं लय अवघड होईल. तर मामांच्या तळावर जाताना जरा विचार करून जा. आणि विचार करून आता जायचं मी एकट्यात तर जायचं नाही, आज धनगर धनगराचा मित्र सोबत घेऊन जायचं आहे. पण त्या मित्राने एक गोष्ट सांगितली त्याला. काय गोष्ट सांगितली बघा. तळावर जाताना, तळावर गेल्यानंतर बाळू मामा आमचा देव तुला हात जोडील, नमस्कार करील, तुझी स्तुती करील आणि त्यांच्या खांद्यावर घोंगडं तुला बसायला देईल आणि त्या घोंगड्यावर जर तू बसला तर तुझी तडकीच बसली म्हणून समज.
कोणी सांगितलं? या माझ्या पदरचं नाही बरं का, हे पुराणात आहे. नाहीतर तडकी म्हणल्या महिला मला शिवाय देते. असं काय नाही की त्या बापू कलावंताला धनगराच्या मित्राने सांगितलं, अरे आमचा देव लय वाईट आहे, आमच्या देवापाशी जाताना विचार करून जा. त्यावेळेस बापू कलावंत एवढा दरोडेखोर होता, पण वाकतच चालायला लागला. अरे बाळूमामांच्या पुढे काय चालणार आहे? त्यावेळेस बापू कलावंताने विचार केला, दृढ निश्चय केला, काही उद्या बाळूमामा मारायचं तर नाही ना, ह्या निश्चयानेच त्याने तळाव यायचं ठरवलं आणि त्या मित्राला सोबत घेतलं आणि मामांच्या तळावर जवळ जवळ आला. आल्यानंतर आल्या आल्या समोर मामाने पाहिलं, ह्या दोघांना पाहिलं आणि पाहिल्यानंतर लगेच बाळूमामाने पाहिलं, अरे बापू तू इतका मोठा माणूस माझ्याकडे कस काय? मी साधा धनगर आहे आणि माझ्याकडे कस काय? आणि खरोखर ज्या मित्रांनी सांगितलं होतं तसंच घडलं. मामाने हात जोडले, अरे तू माझ्या तळावर इतका मोठा माणूस आला आणि तुझी स्तुती केली आणि खरोखर खांद्यावरी घोंगडी घोंगडी त्या बापू बापू मुसलमानाला बसाय टाकली. आपण त्या घोंगडी बसल्यावर तुझी तडकी बसणार आहे हे मित्राने सांगितलेलं विसरलं नाही बरं का. नको मामा, नको मामा, नको मामा म्हणत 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 त्याच्या पायाजवळ घोंगडी घोंगडीला स्पर्श झाला झाला त्या घोंगडीच्या घोंगडीचा स्पर्श त्या बापू कलावंताला झालेला पुढे तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचा.